जय मी आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही टीईटी परीक्षेसंदर्भात महत्त्वाचं जे काही माध्यम निवडण्यासंदर्भात बघा जे उमेदवारांमध्ये सध्या संभ्रम निर्माण झाला होता की जे काही माध्यम आहे तर ते हिंदी निवडायचं का मराठी निवडायचं, तर त्या संदर्भात आपण मागे देखील व्हिडिओ सध्या बघा बनवण्यात आला आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर ह्या ठिकाणी बघा पास व्हायचं असेल आणि तुम्हाला इंग्रजी जी भाषा आहे तर ती इंग्रजी भाषा बघा जर तुम्हाला ह्या ठिकाणी त्याच्यामध्ये मार्क जर कमी येत असेल, तुम्हाला ती इंग्रजी भाषा सध्या बघा मार्क घेण्यासाठी अवघड जात असेल तर तुम्ही हिंदी माध्यम ह्या ठिकाणी बघा घेऊ शकतात. आणि दुसरी जी काही भाषा असेल, आता हिंदी माध्यम जर घेतलं तर तुमचं हिंदी माध्यम असल्यामुळे पहिली भाषा जी आहे तर ती हिंदी असणार आहे आणि दुसरी जी आहे तर ती दुसरी बघा तुम्हाला इंग्रजी किंवा मग मराठी अशा बघा तुम्हाला कोणतीही एक भाषा दुसरी भाषा म्हणून निवडता येईल. तर ह्याच्यामध्ये पहिली तुम्ही हिंदी निवड निवडा आणि दुसरी जी आहे तर ती मराठी निवडा. आता ह्याच्यामध्ये जे काही बरेच उमेदवारांमध्ये आता देखील जो काही संभ्रम निर्माण झाला होता तर जे सध्या आता हिंदीचे प्रश्न तर ह्या ठिकाणी तीस प्रश्न हिंदीमध्ये असणार आहे आणि उर्वरित जे काही घटक आहे त्याच्यामध्ये बघा मराठी असेल किंवा बालमानसशास्त्र असेल, गणित असेल, परिसर अभ्यास असेल, इतर जे काही घटक आहे तर ते इतर घटक सध्या कोणत्या भाषेमध्ये असणार आहे तर अजूनही देखील त्यांचं क्लिअर सध्या बघा उमेदवारांचं झालं नाही. तर ह्या संदर्भात मागे देखील आपण व्हिडिओ बनवला होता तर तो व्हिडिओ देखील बघून घ्या. आणि हे एक महत्त्वाचं या ठिकाणी बघा जे काही इतर घटक आहे बालमानसशास्त्र असेल किंवा मग परिसर अभ्यास असेल किंवा जे काही गणित असेल, विज्ञान असेल तर ते नेमके कोणत्या भाषेमध्ये असणार आहे जर तुम्ही हिंदी माध्यम ह्या ठिकाणी निवडलं तर इथं बघा ह्या ठिकाणी जे काही पेपर फर्स्टसाठी पहिली ते पाचवीचं इथं बघा डॅश देण्यात आला आहे. आता इथे जे काही माध्यम देण्यात आलं आहे तर इथं बघा माध्यम तुम्हाला दाखवतो. तर इथं माध्यम आपण बघू शकतात. तर माध्यम ह्या ठिकाणी कोणकोणते आहे तर इथं बघा मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, उर्दू माध्यम, हिंदी माध्यम, बंगाली माध्यम, कन्नड माध्यम हे जे काही संपूर्ण माध्यम आहे, तेलुगू माध्यम असेल, त्यानंतर गुजराती माध्यम, सिंधी माध्यम. तर आता टीईटी परीक्षेसंदर्भात जे आपण सध्या माध्यम निवडणार होतो तर ते माध्यम म्हणजे बघा इथं हिंदी माध्यम निवडणार होतो. तर हिंदी जर माध्यम तुम्ही निवडलं तर हिंदी माध्यम निवडत असताना तुम्हाला प्रथम जी काही भाषा असेल तर ती भाषा म्हणजे हिंदी ह्या ठिकाणी बघा तुम्हाला येणार आहे. हिंदी जी काही आहे तर ती तुम्हाला प्रथम भाषा सध्या येणार आहे. आणि त्या संदर्भात इथं जे काही आता इतर ज्या भाषा असेल तर इतर भाषा म्हणजे इथं तुम्ही बघू शकतात तर इतर भाषांमध्ये तुम्हाला पहिली जी भाषा असेल तर ती हिंदी ह्या ठिकाणी हिंदी माध्यम निवडल्यामुळे फर्स्ट जी भाषा असेल तर ती तुमची हिंदी येणार आहे. आणि त्या हिंदी भाषेसंदर्भात बघा तीस प्रश्न असणार आहे आणि तीस प्रश्न इथं एक ते तीस या क्रमांकावर सध्या असणार आहे. आणि तुमचे जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न या ठिकाणी हिंदीमध्ये असणार आहे, तीस प्रश्न फक्त हिंदी भाषेसाठी. आता जी काही दुसरी भाषा असेल तर दुसरी भाषा बघा ह्या ठिकाणी तुम्ही इंग्रजी किंवा मराठी ह्या ठिकाणी बघा निवडू शकता. तर ह्याच्यामध्ये आपण समजा तुमची इथं हिंदी जर पहिली असेल तर तुमची इथं मराठी ह्या ठिकाणी दोन नंबरची लँग्वेज आपण ह्या ठिकाणी निवडली असेल तर ह्या ठिकाणी बघा दोन नंबरची लँग्वेज निवड निवडली असेल तर ह्या संदर्भात जे काही प्रश्न असेल तर ते आपल्याला मराठीमध्ये सध्या असणार आहे मराठीचे प्रश्न.
त्यानंतर जे काही बालमानसशास्त्र आणि पुढील जे काही घटक आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता हे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हे तीस गुणांसाठी, तर तीस गुणांसाठी तुमची इथं बघा हिंदी तुम्ही माध्यम निवडलं आहे. पहिली भाषा जी आहे तर ती तुमची हिंदी आली, दुसरी भाषा या ठिकाणी बघा मराठी आली. त्यानंतर आता हे बालमानसशास्त्र आहे तर बालमानसशास्त्र संदर्भात जे प्रश्न असणार आहे तर ते प्रश्न इथं लिहिलेले आहे बघा, मराठी व इंग्रजी ह्या ज्या काही दोन्ही भाषा असणार आहे तर तो दोन्ही भाषेमध्ये सध्या प्रश्न असणार आहे. म्हणजे मराठीमध्ये देखील प्रश्न असणार आणि हिंदीमध्ये दे-, आपलं इंग्रजीमध्ये देखील प्रश्न असणार. तर आपल्याला मराठी भाषेमधून जे काही प्रश्न आहे तर ते सध्या बघा सोडवायचे आहे. म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र जो सध्या घटक आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला जो डाऊट होता की हिंदी या ठिकाणी माध्यम निवडल्यामुळे सर्व जे प्रश्न आहेत तर ते हिंदीमध्ये येतात का, तर तसं अजिबात नाही. फक्त जे काही हिंदीचे प्रश्न आहेत तीस प्रश्न, तर तेच तीस प्रश्न फक्त हिंदी भाषेमध्ये असणार आहे आणि उर्वरित ज्या काही तुमच्या मराठी भाषा असेल दोन नंबरची भाषा, त्यानंतर बालमानसशास्त्र असेल, गणित असेल, परिसर अभ्यास असेल, तर ह्या हे जे आहे तर हे बघा ह्या ठिकाणी मराठी व इंग्रजी ह्या दोघी भाषेमध्ये सध्या असणार आहे. तर तुम्हाला बघा मराठी काही प्रश्न जर समजले नाही तर त्याचं ट्रान्सलेशन सध्या इंग्रजीमध्ये असणार आहे, तर ते देखील तुम्ही बघू शकता. मात्र जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न बघा मराठीमध्ये असणार आहे. फक्त इथं हिंदी जो ह्या ठिकाणी तुम्ही माध्यम निवडलं असेल तर ते फक्त हिंदी तेवढंच ह्या ठिकाणी तीस प्रश्न आहे तर ते सध्या हिंदीमध्ये असणार आहे आणि उर्वरित तुमचं मराठी असेल, त्यानंतर बघा बालमानसशास्त्र असेल, गणित असेल, परिसर अभ्यास असेल, तर हे बघा तुमचं मराठीमध्ये सध्या असणार आहे. तर ह्या ठिकाणी एक महत्त्वाचा तुमचा डाऊट इथं क्लिअर झाला असेल. आता इथे समजा तुम्ही मराठी माध्यम जर निवडलं, इथं बघा माध्यम आहे मराठी माध्यम जर निवडलं तर तुमची प्रश्न जी काही पहिली भाषा असेल तर ती इथं बघा मराठी येणार आहे भाषा एक, आणि इंग्रजी ह्या ठिकाणी तुमची दोन नंबरची भाषा बघा कंपल्सरी इथं येणार आहे. तुम्ही जर इंग्रजी माध्यम निवडलं तर इथं बघा पहिली तुमची भाषा इंग्रजी येणार आहे आणि मराठी दुसरी कंपल्सरी येणार आहे. म्हणजे इथं कोणत्याही प्रकारचं आपल्याला ऑप्शन देण्यात आलेलं नाही जर तुम्ही मराठी माध्यम निवडलं. फक्त इथं बघा हिंदी माध्यम जर निवडलं तर आपल्याला ऑप्शन देण्यात आलं आहे की दुसरी जी भाषा असेल तर ती मराठी किंवा मग इंग्रजी या ठिकाणी घेऊ शकता. आता ह्या ठिकाणी जर तुम्हाला पास व्हायचं असेल आणि तुम्हाला इंग्रजी जर मार्क कमी येत असेल तर इथं तुम्ही हिंदी माध्यम निवडा. हिंदीचे ह्या ठिकाणी बघा प्रश्न जे असतात तर ते मराठीचे जे ग्रामर असेल तर तेच ग्रामराचं एक प्रकारे त्या ठिकाणी आरसा असतो, जे मराठीचं ग्रामर असतं तेच हिंदीमध्ये सध्या त्या ठिकाणी विचारलेलं असतं आणि ते सोडवण्यासाठी बघा आपल्याला जे काही मराठी ग्रामर आपल्याला येत असल्यामुळे हिंदी देखील त्या ठिकाणी सोपं त्या ठिकाणी जात असतं. तर ते फक्त ट्रान्सलेट झालेलं असतं, फक्त ते अंडरस्टँडिंग आपल्याला करता यायला पाहिजे की मग ह्याच्यामध्ये तुम्हाला मराठीसारखंच हिंदीमध्ये देखील ग्रामरचे सेक्शन जसं तुम्ही मराठीचं सोडवणार तसंच हिंदीचे प्रश्न असतात. तर हे ह्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास या ठिकाणी बघा साठ मार्कामध्ये तीस तीस मार्काचं इथं तुमचं कवर होऊन जातं. तर हे एक महत्त्वाचं होतं. आता हे एक पेपर एकसाठी होतं. तर इथं बघा पेपर दोनसाठी देखील देण्यात आलं आहे. तर पेपर दोनसाठी देखील त त्याच पद्धतीने आहे. तुम्ही जर इथं बघा हिंदी माध्यम निवडलं तर तुमची फर्स्ट लँग्वेज इथे हिंदी असणार आहे, दुसरी जी लँग्वेज असणार आहे ती मराठी किंवा इंग्रजी असणार आहे. मग इथं बघा आपण मराठी घेऊया. बाल बालमानसशास्त्र असेल तर ते मराठी व इंग्रजी भाषेमध्ये असणार. गणित विज्ञान कोणत्या भाषेमध्ये असणार? तर मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये असणार. सामाजिक शास्त्रे मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये असणार आहे. तर अशा संदर्भात बघा हिंदी भाषा निवडून देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्क घेऊन टी ई टी सध्या क्वालिफाय इथं होऊ शकतात. तर हे एक महत्त्वाचं इथं तुमचं डाऊट जो असेल तर तो इथं बघा क्लिअर झाला असेल की जे उर्वरित ज्या भाषा आहे तर त्या भाषेचे प्रश्न मात्र इथं तुम्हाला मराठीमध्ये सध्या येणार आहे. हिंदीचे जे प्रश्न असेल तर ते हिंदीचे फक्त तीस प्रश्न तुम्हाला हिंदी भाषेमध्ये येणार आहे. आणि हे जे आहे तर हे फक्त हिंदी माध्यम जर तुम्ही निवडलं असेल तर त्या संदर्भात ह्या पद्धतीने तुम्हाला प्रश्न हे येणार आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त जे काही उर्दू बांधवांसाठी बघा, जर उर्दू बांधव ह्या ठिकाणी असेल तर उर्दू जर तुम्ही मीडियम निवडलं तर तुमची पहिली जी भाषा असेल तर ती उर्दू असणार आहे. दुसरी भाषा तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी घेता येणार आहे. आणि जे उर्वरित जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न तुमचे बालमानसशास्त्रासाठी तुम्हाला उर्दू आणि इंग्रजी उर्दू आणि इंग्रजी ह्या जे काही दो दोघी भाषा आहेत तर त्या दोघी भाषेमध्ये गणित विज्ञान असेल, सामाजिक शास्त्र असेल किंवा मग बालमानसशास्त्र असेल, हे पेपर दोनसाठी बघा उर्दू बा बांधवांसाठी अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न हे असणार आहे. त्यानंतर पेपर एकसाठी देखील जे उर्दू बांधव आहे तर त्यांच्यासाठी बघा पहिली भाषा तुमची उर्दू, दुसरी तुमची मराठी किंवा इंग्रजी. त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही बालमानसशास्त्र असेल तर ते उर्दू किंवा इंग्रजी भाषेतून ह्या ठिकाणी प्रश्न असणार आहे. तसंच बघा परिसर अभ्यास असेल किंवा मग गणित असेल ते देखील तुमचं उर्दू आणि इंग्रजी ह्या ठिकाणी भाषेमध्ये सध्या उर्दू जे माध्यम आहे तर त्या उमेदवारांसाठी असणार आहे. तर सध्या तरी ज्यांनी हिंदी माध्यम घेऊन बघा फॉर्म भरला असेल तर त्यांनी काळजी करू नका. त्यांचे जे प्रश्न असणार आहे तर ते फक्त हिंदी सोडून उर्वरित सर्व प्रश्न मराठी आणि इंग्रजीमध्ये सध्या बघा असणार आहे. तर अशा आहे एक महत्त्वाचं सध्या इथे तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे एक महत्त्वाचं बघा अपडेट होती. चांगला जोरात अभ्यास करा. सी टेटचा देखील बघा फॉर्म अप्लिकेशन भरून द्या. त्या संदर्भात जी काही डेट आहे तर ती डेट देखील सध्या बघा रिवाईज झाली आहे आणि ती डेट सध्या काय असणार आहे तर ती इथं बघा आता हे आजचं नोटिफिकेशन आहे सी टेट जी काही परीक्षा आहे त्या संदर्भात. तर जी परीक्षा सध्या बघा इथे डेट जी रिवाईज करण्यात आली आहे एक डिसेंबर रोजी सध्या बघा परीक्षा होती सी टेट परीक्षा, तर ती सध्या आता इथे रिवाईज झाली आहे आणि आता जी परीक्षा असणार आहे तर ती परीक्षा म्हणजे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला सध्या असणार आहे. म्हणजे जी एक एक डिसेंबरला सध्या परीक्षा होती तर ती एक डिसेंबरची परीक्षा आता पंधरा दिवस इथं बघा पुढे ढकलण्यात आली आहे आणि पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला सध्या एक्झाम असणार आहे. आणि संबंधित जे काही उमेदवार असेल तर त्यांनी सध्या बघा नोंद घ्यायची आहे. तर हे एक महत्त्वाची सध्या इथे अपडेट ही आलेली आहे. तर महत्त्वाचं इथे जे काही अप्लिकेशन असेल तर ते अप्लिकेशन तुम्ही करून द्या. म्हणजे इथे जी लास्ट डेट आहे तर ती सोळा दहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही लास्ट जे आहे तर ते अप्लिकेशन सध्या करू शकता. तर लवकरात लवकर जोपर्यंत या ठिकाणी अप्लिकेशन सी टेटचं देखील करून द्या. तर सध्या तुमच्या एकाच या ठिकाणी बघा अभ्यासामध्ये दोघी परीक्षांचं जो काही अभ्यास असेल तर तो इथं कव्हर होऊ शकतो. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.